आता इथं एवढं साहेबांच्या मंचावरून दुसऱ्या मंचावर जाणं एवढं सोपं आहे.
असे प्रश्न असे प्रश्न जे सगळ्यांना माहिती आहेत ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे.
अरे त्याच विचारधारे ना आम्ही काल पण त्या विचारधारे होतो, आज पण उद्या पण. आम्ही का विचारधारा सोडली?
पारनेरचे आमदार nilesh lanke यांनी पुण्यात शरद पवारांची काल भेट घेतली. पवारांच्या हस्ते निलेश लंकेंनी लिहिलेल्या मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाचं प्रकाशनही झालं. जवळपास तास दीड तास कार्यक्रमात आणि त्याआधीही एकमेकांसोबत असलेल्या nilesh lanke आणि शरद पवारांनी लंकेंच्या पक्षप्रवेशाबद्दल बोलणं मात्र टाळलं. आमदार लंकेंनी अजित पवारांची साथ सोडली का या प्रश्नाचं उत्तरही शेवटपर्यंत या दोघांनीही दिलेलं नाही. कालच्या कार्यक्रमामध्ये ना लंकेंचा पक्षप्रवेश झाला ना खासदारकीच्या उमेदवारीबाबत काही बोलणं झालं. त्यामुळे आमदार nilesh lanke नक्की कोणत्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहेत याबाबत अजूनही शंकाच आहे. मात्र कालच्या कार्यक्रमामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि नगरचे विद्यमान खासदार आणि भाजपचे उमेदवार सुजय विखेंचं टेन्शन मात्र वाढण्याची शक्यता आहे. नगरमधून खासदारकीचं स्वप्न घेऊन आमदार nilesh lanke हे शरद पवारांच्या भेटीला येणार, ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार, तसंच त्यांना नगरमधून लोकसभेचं तिकीटही जाहीर होणार या चर्चेवरून लंकेंनी राजकीय धुराळा उडवून दिला होता. काही दिवसांपूर्वीच आमदार निलेश लंकेंनी शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचीही भेट घेतली होती. त्यावेळी देखील लंकेंचा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार या चर्चा रंगल्या होत्या. परंतु त्याच दिवशी लंकेंनी ही चर्चा फेटाळून लावली होती. मात्र काल ठरल्याप्रमाणे आमदार nilesh lanke हे शरद पवारांच्या भेटीला पुन्हा एकदा आले आणि नियोजित कार्यक्रमही पार पडला. यावेळी शरद पवारांसह प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी आमदार लंकेंचं मोठ्या जल्लोषात या ठिकाणी स्वागत केलं. विशेष म्हणजे अजित पवारांची साथ सोडली का, पवार साहेबांच्या पक्षात आलात का या पत्रकारांच्या प्रश्नावर पवार आणि लंकेंनीही अतिशय चाणाक्षपणे विषयाला बगल दिली. मी लहानपणापासूनच पवार साहेबांचा चाहता असल्याचं सांगून लंकेंनीही नगरमधून लोकसभेची निवडणूक लढवण्याचा इरादा मात्र लपवून ठेवला.
विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना. साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना. तुम्ही पहा, तालुक्यात राज्यात काही जरी चित्र स्पष्ट झालं असं माझ्या सगळ्या पोस्ट पहा आतापर्यंतच्या, माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा, आदरणीय पवार साहेबांचा फोटो त्या ठिकाणी आहे ना. कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात आहे ना, हे ही जागा कोणी घेऊ शकत नाही ना. खासदारकीची आणि कुठल्या निवडणुकीची साहेबांची माझी आतापर्यंत चर्चा नाही कुठली.
म्हणजे आम्ही कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारेबरोबर आहे, उद्या पण विचार, बहुजन समाजाचे सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जो नेता आहे त्या नेते नेत्याची विचारधारा बरोबर आहेच ना. आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे. पुस्तक प्रकाशन महत्त्वाचं आहे. राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा मी साहेबांच्या शेजारी बसलेलो आहे. साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती, काल पण, उद्या पण असणार आहे, काल पण होती, त्यापेक्षा वेगळं काय नाही.
बंदी कायद्यांतर्गत तुमच्यावर कारवाई
अजून अजून काय मी कुठं ऐकलं पण नाही, माझ्याशी अशी कुठली चर्चा पण नाही. ते म्हणतात ना, डोळ्याचं आणि कानाचं चार बोट अंतर असतं, तसं असू शकतं. मी प्रत्यक्षरित्या माझ्याशी बोलणं झाल्यानंतरच त्या गोष्टीचं उत्तर देऊ शकतो ना.
प्रसंगी जर साहेबांकडे जायचं म्हटलं
नाही, कसं असतं काही गोष्टी, एखाद्या गोष्टीचं प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चर्चाच नाही तर त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण न बोललेलं बरं ना.
खासदारकीबाबत काय भूमिका आहे तुमची?
इथं मी ह्या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक आहे. या ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेले आहे, त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्यांनी ती स सुसंस्कृतपणा पाळायचा असतो, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी न बोललेलं बरं. शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चाललं होतं की मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य ठेवायचं. कधी कधी त्यांच्या तारखा ॲडजस्ट होत नव्हता आणि त्यांचे आणि आमचे, तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा, आम्ही एका एकत्रच होतो. आमचे एक वेगळे संबंध आहे, एकदम भावासारखे संबंध आहे. नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवाणी सांगण्याचं काम करतो. आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब, तुम्ही मला फक्त एका बाजूने म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे, आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे, नाही तुम्ही उठणार नाही. त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले. आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना, आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांना पत्रकारांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या ज्या बाजू ते काय केलं, मला आज पण ते समक्ष आहे. कुठल्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही, त्या चर्चा सुद्धा नाही केली.
एक एक प्रश्न आता तुम्ही
आम्ही सगळे बरोबरच आहेत ना. इथं आदरणीय साहेब माझ्या तो या आमच्या आपले सर्वांचे सर्वे सर्व आदरणीय साहेब आहेत. मग साहेब सांगतील तो आदेश ना. इथं एवढं साहेबांच्या मंचावरून दुसऱ्या मंचावर जाणं एवढं सोपं आहे.
लंके साहेब, लंके साहेब, लंके साहेब, अजित दादांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर तुम्ही अजितदादांसोबत गेला होतात का की साहेबांसोबत होता?
हे असे प्रश्न असे प्रश्न जे सगळ्यांना माहिती आहेत ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे.
किंवा आपली आणि साहेबांची विचारधारा एकच आहे. लंके साहेब, आपली आणि साहेब तुमची आणि साहेबांची विचारधारा एक तुमची आणि साहेबांची विचारधारा एकच आहे हे समजायला तुम्हाला इतका वेळ का लागला?
दादा दादांसोबत गेला होतात का नव्हता?
ते बी लोकसभेच्या तोंडावर.
अरे त्याच विचारधारे ना आम्ही काल पण त्या विचारधारे होतो, आज पण आहे, उद्या पण आहे. आम्ही का विचारधारा सोडली?
दादा.
उपमुख्यमंत्री अजित पवारांचे खंदे समर्थक असलेले आमदार nilesh lanke आता घड्याळ सोडून तुतारी हाती घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.